जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, म्हणजे त्यात आम्ही सांगितलेले की आता आम्ही दुर्गवाडीला आमच्या मामाच्या गावाला जाणार होतो, कृष्णा नदीला मासे पकडायला. तर फायनली तो दिवस आलेला आहे आणि आज आम्ही निघालेलो आहे. खूप दिवसातून ब्लॉग करतोय. तर चला आता निघालेलो आहे. आता घरून आम्ही ब्लॉग करायचं विसरलेलो, त्यामुळे इथं आपण आता या बोगद्यापाशी, सातारा बोगद्यापाशी थांबून ब्लॉग करत होतो. तर आता निघालेलो आहे आम्ही. आज वातावरण पण खूप चांगलं झालेलं आहे. <coughs> वातावरण पण खूप मोकळं झालेलं आहे, ऊन आलेलं आहे, तर मस्त वाटतंय. सुधीर आणि मी दोघंच आहे, सुधीर आणि दोघंच आहे आम्ही. तर आता गाव खूप लांब आहे, एक किती किलोमीटर सुधीर?
125 किलोमीटर.
50 किलोमीटर असेल. तर 50 किलोमीटर बघा मित्रांनो, आम्ही लांब चाललेलो आहे खास मासे पकडण्यासाठी. मित्रांनो, आता हायवेला लागलेलो आहे मी. वातावरण खूपच भारी झालेलं आहे, खूपच मस्त वाटतंय. ढग बिग दिसायला लागलेले आहेत. कुठं काय पावसाचं वातावरण नाहीये.
गाडी लावत चाललोय.
असं 60 चाललेलं आहे, हळूहळू चाललेलं आहे. गाडीने ॲव्हरेज पण दिलं पाहिजे चांगलं. तर आज आम्ही गाडीने येणार नव्हतो, बसने येणार होतो, पण बसचा प्लॅन कॅन्सल झाला आणि मग टू व्हीलरनंच निघालो आम्ही. मित्रांनो, आता पोचलो आहे. तर ही आहे कृष्णा नदी. तर आपल्याला ह्या नदीमध्ये पकडायचे आहेत मासे. तर आता आम्ही मामाच्या गावाच्या जवळच पोचलेलो आहे, थोडंसंच लांब आहे इथून. आता इथून जाईल थोडंसं लांब. तर माझा मित्र होता तिथं त्या सावळवाडी गावात, प्रतीक प्रतीक म्हणून. तर त्यापाशी थोडंसं थांबलेलो, पण तो बाहेर गेला, त्यामुळे काय तो भेटलाच नाही. तर हे बघा कसली नदी आहे मस्त. पूल पण बघा केवढंच आहे, अशी मजा आहे. तर ह्याच नदीला यायची. नदी खूप मोठी आहे, लय मोठी आहे बघ, एवढी मोठी आहे. असं दिसत असला आता. तर थोडंसं गाव लांब राहिलेलं आहे, मग तिथलं आपण काकाला उचलूया आणि मग जाऊया. तर भेटूया आपण बघताना. फिक्स नाही मित्रांनो, कारण की आता खूप उशीर बिशीर झालेला आहे आम्हाला यायला. 1:30-2 वाजलेले आहेत. कसं पाणी येते. लांब आलेलं आहे आता, खूप लांब पोचलेलं आहे. तर मजा येते. आता जाऊया आता आपण गावात, तर भेटूया आपण घरी गेलो त्यांच्या.
काय म्हणलं माहितीये काय?
पोचलेलो आहे मित्रांनो आता घरी.
अग्रे परत म्हणायचं नाही.
आता थोड्या वेळानंतर जेवून बिवून बघू आम्ही जातोय का.
जायचे आता लगेच.
जेवण जेवण झालं की जायचंय.
जेवण झालं.
हे बघा, हे पोरगं शंभू.
हाय का शंभू?
हाय का शंभू?
नमस्कार मित्रांनो.
जय श्रीराम म्हण मित्रांनो.
जय श्रीराम.
नीट म्हण.
मित्र.
हात जोडून म्हण, म्हण की.
जय श्रीराम मित्र.
कसं आहे तुम्ही म्हण.
तुम्ही?
बरं आहे का?
व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा म्हणा.
व्हिडिओला लाईक करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
येस.
येस.
तर मित्रांनो, ऐकलं ना, तर ते म्हणले तसं करा. <clears throat> तर हे बघा, असे झाडं बिड आहेत. वो पिल्ल बघा मित्रांनो, कालच जन्मली ती. बघा, आपल्याला ही माहिती सांगतो. हा, सांग.
याला गळ म्हणतात, माशाचे गळ.
हा, दाखव ग कसा आहे. हा.
याला सिसा म्हणतात.
सिसा का? बघू. हा, यो सिसा.
आणि ही काठी, या तंगूस.
हा, बघू, तंगूस दाखव कसला असतो. तंगूस बघा.
आणि यो भाऊरा, म्हणजे थर्मोकॉल लावलं तरी चालतात.
मग त्याचा उपयोग काय सांग.
मास नदीत टाकला ना, ते थर्मोकॉल वर तणावतात आणि मासा गावला ते डुबतात, मग आपण वर उचललं मासा गावतो.
मग आपल्याला कळतं का मासा गावलाय?
हा.
बर.
लगेच काठी अशी
असं उडत वडतात.
हाय. येणार ना तू आमच्यावर? मित्रांनो, काय म्हणते त्याला? घुबाड आऊल. कसं बघते बघा मित्रांनो.
साठी वर जावा माळावर हे करा.
तर मित्रांनो, बघितलं कशी गांडा काढतात. आता तर ती गांडा घेऊन आपल्याला जायचं आहे नदीवरती.
फोटो काढतो मित्रांनो आपण.
<coughs> तर ती घुबड बा, पहिल्यांदा तर बघितले, सगळे फोटो काढतात त्याचा. हो.
मी बघितलंय.
तर जायचं राव मुजबळ शिंग बघा कशी तिची. हो या तुझ्या आईला कसली भीती. मित्रांनो, आपण पोचलेलो आहे नदीवर. नदी बघा कशी दिसती.
इथेच गावलेलं.
हा?
इथेच गावलेलं मागच्या वेळेस.
होय. कुठे चिखल? चिखल कुठे?
चिखल नाही.
नको काढू, लई बारका आहे ते.
बघूया.
त्याचं काढायचं नसतं रे, त्याचं काढायचं नसतं व्हिडिओ.
आयो.
काटे त्या पहिला.
मित्रांनो, पहिला मासा गावला. काट इथे लागते ती.
त्याला असं धरायचं असतो कधी पण. बाटली पकड.
बारीक मासा बंद होती. धारा आहे रे लय.
सोडून दिला मित्रांनो आम्ही एक.
बारका मासा.
तर आता आम्ही तिथनं उठलो, कारण की तिथं बारकी मासे गावतात. एक पकडला आम्ही, तर तेवढे मामांना नको आहेत आमच्या, जरा मोठे पाहिजेत. त्यामुळे आता आम्ही दुसरीकडे पुढे जात चाललोय. तर मित्रांनो, त्यांना केवढा मोठा मासा गावलाय, तर तेवढे आपल्याला पण पाहिजेत. अशी काठी टाकून टाकलेली आहे. तर बघ, तिथे एक टाकली, तिथे एक टाकली. आता इथनं पण आम्ही पुढे जात आहे, कारण की इथं पण काय गावलं नाहीत आम्हाला एवढे, <clears throat> जास्त स्ट्राईक्स नव्हते तिथं आम्हाला. तर आता आम्ही पुढे चाललेलो आहे. तर इथे हो मासा बघा किती मोठा मेला आहे बघा.
काय जुळण झालंय.
हे बघा.
बिना काट्याचा मासा.
कसं गावला आहे, छोटासा आहे. मित्रांनो, एक एक दोन तीन आणि तिथे एक आहे, चार. चार गळ टाकून बसलो आहे आम्ही. तिकडं आमचा मामा गेलाय. गावतायत पण बारके बारके गावतायत, त्यामुळे त्यांचा काही व्हिडिओ काढला नाही. तिथे त्या तिथे साईडला बसलेत, त्यांना गावलेला मोठा, मी त्यांचा व्हिडिओ काढला, तर तुम्ही ती क्लिप बघितली असाल. तिथं आहे ना, ते दिसलं का? ते दिसली का पांढरी टोपी? ते 75 वर्षाचे म्हातारे आहेत. तर मासे पकडायला वय नाही, नाद लागतो. तर ते बाबा आलेले आहेत पकडायला.
हे बघा.
एवढा नाही.
आता जस्ट गावला बारका.
एवढा नाही बारका. बऱ्यापैकी आहे.
हे बघा, बघा मित्रांनो, हीच साईज भेटते आम्हाला, मोठी काय भेटेना झाली. पाणी जरा कमी आहे ना, तिथे सुधीर बसलाय. एवढे छोटे छोटे गवत आहेत.
लय ओढस पण तो वाटत नाही.
जनावर संपले, देऊन या. भाकरी भाकरी देऊ का? जनावर संपलंय पाकच, काहीच नाही त्यात. पाक चिंगड म्हणजे त्यात लावायला बिना झालंय.
सोडा. झालेलं आहे आता मासे पकडून आमचं. हे बघा, सगळ्यात मोठा गावलेला ह्योच आहे. त्याच्यापेक्षा बाकी सगळी छोटी साईज आहेत, एवढीच एक मोठी साईज आहे. हे ना पकडला ह्यो छोटा.
कसा आहे? छोटा आहे पण कसा आहे?
नाव सांग तुझं.
सायरा जाता तरी जाधव.
किती किलोचा पकडलायस? पावशेरचा?
पावशेर.
ओके. तोंडाला पकड की सोडते. त्यानं सोडला तो भेतो पण ते पकडतो.
साई तुझं.
साईनं पकडला बघा. साई टाक.
अजून आम्हाला गावलेला आहे.
अजून दाखव साई, किती गावले.
10 एक.
सगळे बारके आहेत, दाखवतो तुम्हाला. आता हेच मोठं गावला आहे का नाही साई?
ह्यो सगळ्यात मोठा मी काढलाय.
हा.
आम्ही खूप जण आहे, दाखव रे.
खूप जण आहे. साई. नमस्कार मित्रांनो, आता आलेलो आहे घरी. आमचे झालेले आहेत मासे पकडून. मासे पकडायला खूप मजा आली. पहिल्यांदाच चांगला एवढा एक्सपिरियन्स घेतला. मस्त मासे होते. मामा तर म्हणत होते की जास्त मोठे मासे नाही, नाहीतर खूप पिशवी भरून मासे पकडतात.
गढूळ पाणी असतं तर
हां, आणि एवढे छोटे मासे घेतच नाहीत मामा कधी, तर ते आमच्यामुळे छोटे छोटे घेतले, ते सोडून देतात. तर एकच मोठा मासा गावला, तर तुम्हाला दाखवला असेल मी. तर खूप मजा आली <coughs> आजचा दिवस. आणि हा शंभू छोटा सबस्क्रायबर आहे आपला, आहे का नाही सुधीर?
छोटा.
<laughs> छोटा सबस्क्रायबर आहे.
त्यानं पण पकडला.
ह्यानं पण एक पकडला. तो पण जातो, त्याचे पप्पा होते ते. मजा येते ना काय शंभू पण?
तुम्ही लय भारी पकडला, मी पण लय मोठा, सगळ्यात मोठा मीच पकडला.
सगळ्यात मोठा ह्यानंच पकडला. तर मजा आली. तर ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन.
परत एकदा
माझ्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.
ह्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओज येत राहतात आपल्या चॅनलवरती आणि खूप मजा येते, एन्जॉयमेंट असतं. तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूयात दुसऱ्या पार्ट 2 पाहिजे असेल तर परत एकदा येणार आहे आम्ही, पण पाऊस पडल्यानंतर ना, जरा पाणी वाढल्यानंतर ना.
पुढचा ब्लॉग पाहिजे असेल तर पार्ट 2.
तर ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूयात दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.